आपल्यासमोर बोलण्यासाठी डॉक्टर अभिजीत बिचुकले आहेत. त्यांचं या ठिकाणी पुढच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये काय विजन आहे आपण याच्याशी जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं Public TV मराठीमध्ये प्रथमतः स्वागत. आताच आपण या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आहे. पुढच्या विधानसभा लागू होत्यात, त्याबद्दल आपण गणपती बाप्पाकडे कुठला मागणी केला आहे आणि
या ठिकाणी गेल्या काही दिवसांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी पडला. त्याच्यानंतर विविध पक्षांनी ज्या काही भूमिका मांडल्या त्या मला पटल्याच नाहीत. जयंत पाटीलांनी केलेलं विधान इतकं घातक आहे. हा, जयंत पाटील कुठल्या तरी एका कार्यक्रमामध्ये TV9च्या म्हणतायत की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतला खंडणी मागितली होती. खंडणी ह्या शब्दाचा अर्थ जयंतराव पाटलांना कळतो का? म्हणजे महाराजांची बदनामी तुम्ही करताय आणि त्याच्यावरती छत्रपती उदयनराजे गप्प बसतात. हे जे सगळं प्रकरण आहे ना, हे मी बाहेर काढणार. त्याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये बिग बॉसमध्ये आता माझं नाव परत एकदा चर्चेमध्ये आलंय त्या ठिकाणी, तर ज्या दिवशी मी बिग बॉसमध्ये जाऊन साताऱ्याचं नाव लौकिक वाढवत होतो त्यावेळेला सातारमधल्या त्या ठिकाणी मला बदनाम करण्यासाठी नालायक पोलीस ऑफिसर्सला आमिष देऊन आणि नालायक पोलीस ऑफिसरांनी त्यांच्या पदाची गैरवर्तणूक जी केली माझ्याबाबत, तर त्यांच्या नोकऱ्या घालवा म्हणून मी लवकरच एकनाथ शिंदे साहेबांकडे आवाज उठवणार आहे. ते नालायक पोलीस सगळे नोकरीवरनं निघाले पाहिजेत.
या बिग बॉसमध्ये जे आता बिग बॉस सीझन चालू आहे त्यामध्ये त्यांना अभिजीत बिचुकले यांना थेट बिग बॉस शो मधून आणून जेलमध्ये टाकले होते, त्यांच्या नोकऱ्या घालव्या अशी मागणी केली होती. आपण यांच्याशी आता सध्या अभिजीत या ठिकाणी आहे, त्यांच्या अनेक जाणून घेणार आहोत की या ठिकाणी आपण या ठिकाणी जो आता महाराष्ट्रामध्ये पुतळा भेटला पडला होता त्याच्याबद्दल उदयनराजेंनी कोणतीही ॲक्शन घेतली नाही, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मला हेच कळत नाहीये, उदयनराजेंना छत्रपती ही पदवी मोठी वाटते का भाजपची खासदार पदवी मोठी वाटते? हा प्रश्न मी तुमच्या माध्यमातून उदयनराजेंना विचारतो. माझ्या शिवछत्रपतींचं ठिकाठिकाणी अपमान होतोय आणि मी शिवछत्रपतींचा वैचारिक वारस म्हणून छत्रपती उदयनराजांना विचारतो की तुम्हाला काय आवडतं नक्की, आणि त्यांनी सुद्धा ह्या प्रकरणात लक्ष घातलं पाहिजे. जर तुम्ही खरोखर जाणीवपूर्वक खासदार असाल या जनतेचे, तर माझ्यावरती जो काही बिग बॉसमध्ये असताना अन्याय झाला त्या पोलिसांना पाठीशी घालायचं काम उदयनराजे करतायत का? त्या पोलिसांच्या नोकऱ्या घालवा. त्यांची नावं मी आता घेणार नाहीत, पण ते नालायक पोलीस अधिकारी सगळे नोकरीवरनं निघाले पाहिजेत असं मी एकनाथराव शिंदेंना त्या ठिकाणी आव्हान करतो.
नक्कीच या ठिकाणी एकनाथ शिंदे यांना आवाहन करतो. आपला जो विधानसभेला कोणत्या जागेतून निवडणूक लढवणार आहात याचं काय सांगणार?
100% सातारा. 20 वर्ष माझी आणि त्या ठिकाणी विद्यमान खासदारांची लढत होत गेली. आता गेल्या वेळेला त्यांचं नशीब चांगलं होतं, मी वरळीमध्ये उभा होतो.
पण यावेळेला मी सातारकडे लक्ष केंद्रित केलंय आणि सातारकरांना आता निवडायचं आहे. वैचारिक वारस निवडायचे आहेत का ते वारस निवडायचे आहेत? आणि वारस कुठं आहेत? तर ते भाजपचे कार्यकर्ते आहेत. आणि शिवरायांचा वैचारिक वारस हा विचारांचा वारस असल्यामुळं मी निर्भीडपणे माझी मतं मांडतो, निर्भीडपणे साताऱ्याच्या विकासासाठी लढणार आहे, हेच एवढं सांगू इच्छितो.
नक्कीच या ठिकाणी येणाऱ्या आगामी विधानसभेमध्ये डॉक्टर अभिजित बिचुकले यांनी विधानसभेसाठी निर्भयपणे आपले मते मांडण्याची इच्छा या साताऱ्यातील जनतेला दिली आहे. अजित सोनवणे, Public TV मराठीसाठी साताऱ्याहून.